आज आपण मोहोळ तालुक्यातील रानमसले या गावात आलेलो आहे. पाण्यासाठी काय परिस्थिती आपण थोडक्यात पाहूया. काय नाव?
माझं नाव वैजयंता कुंडली गजघाटे, रानमसलं.
गाव कुठलं? पाण्याची काय परिस्थिती आहे सध्या?
अहो, पाण्याची लय परिस्थिती बेकार होती. आता ही टँकर आल्यापासून आता आम्हाला चांगलं वाटायला लागले. आम्ही चांगले सुखी समाधान पाणी भरताव.
कोणी दिलंय पाणी?
राजूभाऊ खरे.
राजूभाऊ खरे.
हा,
मग तुमच्यातल्या आमदारनं काय सोय केली नाही का?
काय केली नाही आमची सोय.
आ, काय आमदार कधी येतात का इकडं?
कधी कोण सुद्धा येत नाही, तिने आले नाही ते बघा. आम्हाला आमदार सुद्धा ठाऊ नाही.
पाणी मग तुमच्यात काय वॉटर सप्लाय काय सोय नाही का?
नाही नाही,
काय म्हणजे किती दिवसात येते वॉटर सप्लायचं?
पाणीच येत नाही. वाटर वॉटर सप्लाय पाणीच आम्हाला माहिती नाही.
पाणी येत नाही. ही पाणी आता किती दिवस झालं पाणी चालू करून?
आता महिना झाला की.
मग त्याच्या अगोदर तुम्ही काय कुठून पाण्याची काय परिस्थिती?
असंच आडाचा विहिरीचं कुठून बी उन्हात तानाचा आणत होता.
होय, बर.
हा,
मग आता काय वाटतंय तुम्हाला राजू खरेने पाणी चालू केलं?
आता चांगलं वाटायला लागलंय.
होय होय, बरं.
आम्ही होय आभार मानतो त्यांचं. होय,
आता जर त्यांनी आमदारकीला उभारलं तर तुम्ही ह्यांना मदत करणार का आता चालू आमदारला मदत करणार?
ह्यांना आम्हाला पाणी दिलं, ह्यांना आम्ही मदत करणार.
होय
हा, पाणी दिलं त्यांना आम्ही मदत करता बघा.
होय,
हा, पाठीशी त्यांच्या आम्ही आहो.
बर बर.
होय होय,
नमस्ते मावशी, कुठलं गाव आपलं?
हा नमस्ते. रान मसलं.
होय, पाण्याची काय परिस्थिती आहे आपल्या गावात?
हं. लय बेकार होते, आता चांगलं झालंय आमचं.
कुणामुळे चांगलं झालंय?
खरा काय राजूभाऊ खरे.
राजूभाऊ खरे.
हा, त्यांच्यामुळं.
आणि आपल्याला आमदार कोण आहे माहित आहे का तुम्हाला?
आम्हाला आमदारच माहित नाही तर.
होय, मग येत नाही त्या कधी?
हा, नाही नाही.
काय पाण्याची परिस्थिती तुम्ही निवडून दिलंय त्यांनी त्यांना तुम्ही?
आता दिलंय, पण आता काय करायचं, कोण लक्ष देत नाही ते परत.
होय, बर.
एकदा निवडून दिलं की. हा, त्यांचं नाव बी माहित नाही ते आम्हाला.
नाव तर माहित आहे का त्यांचं? मग होय, बरं. आता मग राजू खरेने दिले, तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल?
हम्म. आता चांगला आनंद वाटायला लागलाय आम्हाला, खुश वाटायला.
किती दिवस झाले येते पाणी?
आता महिना होत आले.
होय, ह्याच्या अगोदर कुठं जात होतं पाण्याला तुम्ही?
होय. हा, वाडाला.
आडाला.
हा, वा रशीनं वाढायचं आडाला जाऊन.
होय, बर बर.
हा.
त्यांनी जर आता पुन्हा जर तुम्ही आमदारकीला उभारलं तर तुम्ही काय करणार?
हा, ह्यांनाच मदत करणार आम्ही.
ना आता चालू आमदारला?
आता चालू आमदारचं काय आता नाही काय.
बर बर.
हम्म.
आम्ही ह्यांना त्यांच्या ह्याच्यावर आहोत,
त्यांच्या त्यांच्या हाव आम्ही पाठीशी.
मामा नाव काय?
पाठीशी आम्ही आहोत त्या.
शरद लिंबाजी गजगाटे.
होय, पाणी सोय आपल्यात पहिली काय होती का?
पहिली काही नव्हती आमची सोय.
होय, किती दिवसापासून असं तुम्ही पाणी करताय?
ही काय आम्हाला ही कळते असं बेचाळीस वय झालं, ही अशीच आमच्या हालापिष्ट आहे.
मग तुम्ही आमदारला आल्यावर प्रश्न विचारत नाही का?
काय होय म्हणतात,
हा,
होय म्हणते ते.
होय म्हणते ते, आणि चालू आहे हीच आहे गाडा.
बर.
मग आता हे एक महिना झाला खरे साहेबांना आम्हाला टँकर चालू केल्यापासून आमची सगळी सोय.
एकाच दिले पाणी का मोफत आहे?
कोणी खरे साहेबांना आता कसं दिलं आम्हाला काय माहित नाही.
हे आता तुम्ही मागणी केली का मनानं झालंय?
मागणी केली ते आमच्या आकाश गजघाटे.
कुणाकड?
हा
होय, त्यांच्याकडे. मग
हा,
हा
त्यांनी त्यांच्याकडे गेलते का राजू खरेकडे?
आम्ही आकाश गजघाट्याच्या मागं आमचं आम्ही.
हा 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 आम्ही त्यांच्या मागाव बघा.
बर बर बर.
मागणी केल्याची पाणी आलं नाही.
कुणी दिलंय पाणी?
राजकरण हम्म केलती की.
होय, तुम्ही मागणी केली का कशी? होय, पाणी मोफत आहे का विकत आहे?
होय, मोफत मोफत आहे.
बर बर बर. ह्याच्या अगोदर कुठं जात होते तुम्ही पाण्याला?
लांब लांब पाणी आणतो आमच्या शेतात नाही ते आणत, शेतात सुद्धा पाणी आणतात ना.
गुराढोराला पाण्याची काय सोय?
काय निघत ते वैस बोर पाहिजे तेवढंच निघतं, तेवढंच पाचते ते पाणी आणि काय काय कोणीकडे जात नाही, विचारच करत नाही तर काय करत.
आमदार काय लक्ष देत नाहीत का इकडं? मग तुम्ही आल्यावर त्यांना विचारायला पाहिजे की.
आता पोरासनी जावं लागतं, आम्ही कुठे जावं तिकडे.
होय, बर.
हम्म.
तुमची काय नाव?
माझं चांदनबाई गजघाटे.
होय, पाण्याची काय परिस्थिती आहे गावात?
परिस्थिती लय वाईट परिस्थिती आहे गावात पाण्याची.
होय, किती दिवसाला येते पाणी?
हा, किती दिवसाला काहीच येत नाही, दिवसाचं काय.
होय, मग ही पाण्याची सोय कोणी केली?
हा, कुठलं खरे साहेब.
कुणी केली की
खरे साहेबांनी.
हा,
बर बर बर. तुम्ही मागितलं तर पाणी का मनानं आणलं?
मनानच दिलंय आम्हाला, चांगलं सोय केली आमची त्यांनी.
होय, नाहीतर ह्याच्या अगोदर परिस्थिती आमदार आपल्या इथलं.
हा, परिस्थिती लय बेकार. आमदार नाही, कामदार नाही, कोण आमच्यासाठी नाही बघा. आम्ही बाया माणसं असून पाया पडून पाणी आणतो लोकांच्या.
होय, मग आमदारला तुम्ही गावात आल्यावर विचारत नाही का?
हा, कशाला विचारा, आमचा विचारच कोण करीत नाही तीन.
होय.
हा, कोण आमचा आमदार विचार करत नाही बघा. आता आला तुम्ही हे विचार करायला, आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, चांगलं करा आमचं पाण्यासाठी.
हम्म. पाणी विकत आहे का मोफत आहे?
मोफत आहे आम्हाला.
बर बर बर.
हा, मोफत दिले आम्हाला, आमची सोय चांगली केली, आम्ही पूर्ण त्यांचा आभार आहे.
कुणाचं?
साहेबाचा आहे.
राजू खरे साहेबांचं.
हा हा, त्यांचं हम्म त्यांचं हा हा त्यांनी त्यांच्यासाठी आम्हाला सहकार्य केले, आम्ही पण त्यांना सहकार्य करावं.
बर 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 बर. त्यांच्याबद्दल काय वाटते तुम्हाला ते पाणी दिल्याबद्दल? कशात आमदारकीला उभार उभारल्यावर?
हा हा, करणार करणार, आयुष्यात करणार.
बर. मावशी काय नाव आहे?
तारामती दासू गजघाटे, रान मसलं.
गावाचं नाव? इथला आमदार कोण आहे माहित आहे का?
कोणच माहित नाही.
मला आमदारच माहित नाही. तर ही पाणी कुणी दिलं हे तर माहित आहे का?
ते खरे साहेबांनी दिलं पाणी.
होय, बर बर.
हा,
तुम्ही मागितलं होतं का त्यांनी म्हणत?
त्याने मनानच आणून दिले पाणी.
ह्याच्या अगोदर काय परिस्थिती गावात पाणी?
पाणी पाणी करत हिंडत होती की लोक, काय करायचं मग?
होय, बरोबर.
मग काय तर
आता किती दिवसाला येते पाणी?
ही चार दिवसाला येतंय पाणी.
पुरतंय का?
पुरतं आता तेवढ्यातच भागाभागी करावं लागतं आणि काय करायचं.
बरं बरं. कमी पडलं तर तुम्ही त्या हक्कानं मागणार का त्यांना?
मागणार की देतील की त्यांना मतदान टाकलं, मतदानानं वाढून आणलं की मनानं देते ते.
देतील असं वाटतंय का? होय, पण ते आतापर्यंत मतदानाचं नाव काढणार तरी समाजसेवेचंच काम चालू आहे.
मग समाजसेवेचं काम चालू आहे तर आम्ही ते बी करू ते बी करू, दोन्ही बी करू आम्ही.
बर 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 बर.
हा.
काय नाव आहे?
नमस्कार, मी युवा सेना तालुका तालुका प्रमुख आकाश गजघाटे.
बर, आमदार कोण आहेत आपल्यातलं?
आमदार काय असून नसल्यासारखे आहे ते यशवंत माने आहे.
होय, असून नसल्यासारखं.
हम्म. मग काय गावाकडे लक्ष नाही, काय नाही, कुठल्या तालुक्यातच मोहोळ विधानसभेतच कुठंच नाही.
होय.
हे मोहोळ उत्तर सोलापूर हे ते त्यांनी वगळल्यासारखंच आहे पूर्ण.
हम्म.
पाण्याचे बिकट, लय अवस्था बिकट आहे. हम्म.
होय, त्याचं काम लय सांगते ती.
कुठं काय कोण सांगतंय काम?
आठ दिवसाला इथं मोहळा येतात मग
येतेत की जनता दरबार घेते ते ठेकेदार येतात नुसतं.
ठेकेदार येतात, ठेकेदाराचाच जनता दरबार आहे.
ठेकेदारांचा जनता दरबार आहे तिथं. <laughs>
मग पाण्याचं काही विचारत नाही का तुम्ही त्यांना?
कुठं कायच नाही, पाण्याचं काय कुठलं स्रोतच नाही, देतच नाही ते.
पण टँकर चालू करा, पाणी नाही गावाला.
हम्म.
मग ही कोणी दिलंय पाणी?
हे काय आपलं खरे साहेब, राजाभाऊ खरे.
राजाभाऊ खरे. तुम्ही काय मागणी केली का काय?
हो, उत्तरमध्ये आम्हाला प- आम्ही बोरची मागणी केली होती.
हा
एक महिन्याखालीच आम्हाला त्यांनी सो खर्चातून एक बोर दिला.
हा.
बोर दिल्यानंतर आम्ही बोर पाडला, ते पण सहा सहाशे फूट खोल गेला, परंतु पाणी काय लागलं नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे भाऊंना आम्ही सर्वांनीच विनंती केली की उत्तरमध्ये पाण्याची खरंच बिकट अवस्था आहे, त्यामुळं बोर हे आम्ही आता एक उत्तर तालुक्यामध्ये एक दहा ते पंधरा बोर पाडले असतील, पण त्यातले काय बोरला पाणी लागले, काय बोरना फेल पण गेले, ते अशा अवस्था काहींना कमी लागले.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही टँकरची मागणी केल्यामुळं पाच टँकरची व्यवस्था केली भाऊनी आता.
बर, त्यांचं काम कसं वाटतं मला राजू खरेंचं?
हम्म. काम एकदम जोरात आहे, कुठल्या पदावर नाही काय नाही, निस्वार्थीपणे काम भरपूर चालू आहे आणि जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम एकदम व्यवस्थित आहे.
बर, राजू खरेचं काय काम?
हा, खरे साहेबांनी इथं पाणंद रस्त्याच्या माध्यमातून सत्त्याण्णव लाख रुपये दिल्यात. इथं आमचं ग्रामदैवत आहे ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाच्या यात्रेला आम्ही अं, बोलवलं होतं, त्यावेळेस आले.
हम्म.
यात्रेनिमित्त त्यांना बोरची पाण्याची व्यवस्था केली, त्यावेळेस त्यांनी स्वखर्चातून तिथेही बोर पाणी मारून दिला, तिथे चार इंच पाणी लागलेलं आहे.
बर,
हम्म.
आपल्या हक्काचा आमदार काय?
नाही, आमदाराकडून कायच कुणाचीच अपेक्षा बी नाही आणि ते फिरकत पण नाही, त्यामुळे लास्ट टर्मला कोणी त्याकडे विचारत नाही, कोण गिनतही नाही त्याला, कारण खरे साहेब आता सगळ्याला पूर्ण उरल्यासारखं झाले.
होय
मस्त आहे सगळं, पण पाणीच नाही, काय करायचं या गावाला?
होय, मग आमदारनं काय ते सोय केली नाही का?
हा, ते आता केले ते की आता चांगलं वाटायलंय.
कुणी केली? आपल्या गावात पाणी येते टँकरनं, ती सोय कुणी केली?
राजाभाऊ खरे.
होय, बर बर,
हा, दिलेत पाणी चांगलं, सोय वाटायला लागली आम्हाला गावात.
हां,
हा, पाणीच नाही बघा, दुसरं काय नाही. गडी यायचं, बिगारी काम करायचं आणि परत पाण्याला जायचं.
हम्म, बर
पाण्याची लय आपदा आमच्या गावात, दुसरं काय नाही बघा. भाजीपाला सगळं स्वस्त मस्त आहे, पण काय पाण्यामुळंच आमचं गाव मार खातं बघा.
बर बर. मग राजू खरेचे ब- पाणी येते त्यांना काय म्हणजे तुम्ही काय देणार त्यांना आशीर्वाद?
हा, निवडून देतो.
बर, आमदारकीला उभारत निवडून देणार.
हा.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शानूर शेख.
कुठलं गाव आहे?
रानमसलं.
पाण्याची काय सोय?
पाण्याची सोय नाही आमच्या गावाला हो.
होय, मग काय करता तुम्ही पाण्याला?
हं. काय असंच विहिरीने जाऊन आणायचं, कुठं शेताने जाऊन आणायचं.
होय, किती दिवसाला पाणी येतं? काय ग्रामपंचायतीची सोय आमदार?
ग्रामपंचायतचं पाण्याचा संबंधच नाही काय, ते पा पंचवीस वर्ष झालं पाणी नाही ग्रामपंचायत.
होय, पंचवीस वर्ष झालं. मग आमदार आता पंचवीस वर्षात लई येऊन गेला असतील.
हा, आ, कसलं आमदार आणि फिमदार त्याच्या आयला आम्हाला माहिती नाही आमदार कोण आहे आणि कोण नाही.
नाव तर माहित आहे का नाही त्यांचं?
आ, कुठलं नाव आणि फिवून कुठल्या गावून हे
होय, मग ही पाणी सोय कोणी केली मग आमदार नाही तर?
का ते भाजपचा आमदारच माहीत नाही आम्हाला कुठला आहे ते. आम्हाला आमदार खंदारे माहीत आहे बघा तेवढा एक.
होय, आता चालूच आमदार.
ती आमदार लय भारी होता, महिन्याला एकदा रान मसाल्याला येत होता.
हा,
हे भाजपचं जेवढं बी आमदार आहेत ते कुठं गपलेलं असतं लपलेलं असतं माहीतच नाही.
आता ही पाणी कोणी दिली ही तर माहित आहे का नाही?
हे खरे साहेबांनी दिलेलं आहे.
कुठलं कोण खरे?
काय काय तर त्यांचं राजे खरे काय तर त्यांचं नाव आहे.
राजू खरे.
हा, त्यांनी काय पद नाही काय नाही, पण त्यांनी आता आठ दहा दिवस दहा बारा दिवस झालं पाणी इथं गावात आणून देत महिना झालं आहे.
त्यांनी कसं काय कुठलं पद नाही त्यांच्याकड? हा,
मी दवाखान्यात असल्यामुळं मला काय माहिती ना.
काय वाटतंय पाणी गावात दिल्यामुळे तुम्हाला?
बरं वाटतंय.
हा.